श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. आज या संदेशापर्यंत तुम्ही पोहोचला आहात, आला आहात, तर दिव्य शक्तीने तुमची निवड केली आहे असे मानण्यास तुम्हाला काहीही हरकत नाही. कारण देव तेव्हाच तुमच्यापुढे असे संदेश पाठवतात जेव्हा त्याची तुम्हाला अत्यंत आवश्यकता असते. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला असलेल्या वेदना आणि तुला काही काळापुरते असलेले दुःख घालवण्यासाठी माझा हा संदेश तुला ती शक्ती देऊन जाईल, ज्यातून तू आता इतका खंबीरपणे उभा राहू शकशील की तुझ्या जीवनातून जे काही दुःख आहे, यातना आहे, त्या संपवण्याचे मार्ग तुला आपोआप दिसू लागतील. कारण बाळा, ते सर्व काही आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तू ऐकायला घेशील त्या क्षणापासून तुझ्या जीवनात अद्भुत चमत्कार घडू लागतील. खूप काही असे परिवर्तन देखील घडू लागेल ज्यामुळे तुम्ही आता निश्चिंत होत जाल. जीवन कधीही खूप काही कठीण वाटत असेल, पण तो काळ सतत राहणार नाही याची खात्री तुम्हाला हा संदेश देत आहे. दैवी योजनेनुसार हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे, त्याला मनापासून स्वीकार करा. श्री स्वामी समर्थाची सेवा भक्तिभावाने जो कोणी करतो त्यांच्यापर्यंतच हे संदेश पोहोचतात, कारण स्वामींची आज्ञा आहे की तुम्ही तो शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी म्हणतात, खूप काही वेळेस तुझ्या मनामध्ये तू काही अशा शंका घेऊन बसतोस आणि असे काही भ्रम निर्माण करतोस ज्यामुळे तुला खूप काही दुःख, यातना सहन कराव्या लागतात. बाळा, त्या निरर्थक आहेत. कधीही मनात काही शंका असेल तर देवाजवळ यावे आणि देवांना ते प्रश्न टाकावे आणि तुमचे उत्तर लवकरच तुम्हाला प्राप्त होईल. कधीही मनात अशा शंका घेऊ नका, कारण देव सतत तुमची काळजी घेत आहेत. कधीकधी काही चुका जर होत असतील तर त्यासाठी ईश्वराचे, परमेश्वराचे चिंतन करावे, देवाला मनापूर्वक माफी मागावे, कारण त्यामुळे तुम्ही तुमच्या मनातील तो भाव जो खूप काही तुम्हाला जड जात आहे, काही वेदना तुम्हाला होत आहेत, काही चुकांमुळे तुम्हाला पश्चाताप होत आहे, तर ते सर्व काही निरसण्यासाठी तुम्ही देवाकडे येऊन मनपूर्वक देवाची माफी मागून त्यातून मोकळे व्हावे, कारण मोकळे होण्याचा हाच एक पर्याय आहे.
जर तुमच्या मनात खूप काही विचार घोळत असतील, खूप काही वेळा असे विचार येतात की त्या चुकांमुळे माझ्यासोबत असे घडत असेल, असे होत असेल, तर हे सर्व काही देवाच्या चरणाशी सोपवून निश्चिंत होऊन जा, कारण त्यामुळे तुम्ही पुढील प्रवास सुखकर आणि आनंदी करू शकाल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या ज्या काही चुका आहेत आणि तुझे जे काही चांगले कर्म आहे ते मी सतत पाहत आहे. पण तू मनात ज्या काही शंकांचे घर केले आहे ते सर्व काही आज माझ्या संदेशातून तुझ्यातून निघून जाईल, कारण त्या सर्व काही वेदना, दुःख, त्रास तुझ्यापासून मोकळे करण्यासाठी माझा हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. शेवटपर्यंत हा संदेश ऐक, कारण यातून मी तुला काही संकेत देऊ इच्छितो, ज्यामुळे तुझे जीवन परिपूर्ण होण्यास तुला सहाय्य मिळेल. बाळा, चिंता करू नकोस, कारण हा संदेश तुझ्या वेदना संपवेल, तुझे दुःख नाहीसे करेल. कारण पुढील काळात तुझ्यासाठी सुख, समृद्धी आणि प्रगतीचे द्वार मी उघडत आहे. त्यात प्रवेश करताच तुला कुठलीही कमतरता भासणार नाही. अगदी निश्चिंत मनाने पुढे चालत राहा. तुम्ही जेव्हा देवाचे ध्यान करता तेव्हा देव तुमच्याकडे कृपादृष्टीने पाहतात. ही कृपा म्हणजे काय? कृपा म्हणजे तुमचे अडलेले कार्य जेव्हा पूर्ण होते, तुम्ही मागितलेले तुम्हाला मिळू लागते, तुमच्या छोट्या छोट्या इच्छा देखील पूर्ण होऊ लागतात. यालाच तुम्ही देवाचे आशीर्वाद मानून स्वीकार करावे, आनंदी असावे. कारण कधीकधी देव तुमच्या या छोट्या इच्छांसोबत खूप काही मोठी इच्छा देखील पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत असतात. कधीही देवाच्या आज्ञेवर दुर्लक्ष करू नका. जर तुम्हाला कुठला संदेश प्राप्त होत असेल तर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वेळ काढून ते संदेश ऐकावे, कारण त्यातून तुमच्यासाठी काही संकेत हे देव देत असतात. ते जर तुम्ही मनपूर्वक स्वीकार केलेत तर तुम्हाला खूप काही असे अद्भुत चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात आणि तुमच्या समस्येचे निराकरण देखील देवच करत असतात. देवाव्यतिरिक्त तुमच्या कोणत्याही गोष्टींवर कोणीही मनुष्य कार्य करू शकत नाही. देवाची शक्ती अफाट, अनंत आणि अविरत स्वामी म्हणतात, मला माहीत आहे बाळा की तुम्ही खूप काही व्यस्त आहात, पण थोडा वेळ काढून देवाकडे जेव्हा तुम्ही वळता तेव्हा तुमच्या अनेक समस्या सुटू लागतात. तुम्हाला ते मार्ग दिसू लागतात, कारण ते मार्ग दाखवणारे देव तुमच्यापर्यंत ते मार्ग पाठवत आहे हे विसरू नका. तुमच्या सर्व काही समस्याचे निराकरण करणारे आशीर्वाद चमत्कारिक रूपात तुमच्या पुढे येत आहेत, ते मनपूर्वक स्वीकार करा. जर तुम्ही हा संदेश मनाने श्रद्धेने ऐकला आहे तर तुम्ही परम सौभाग्यशाली आहात, कारण देवाने तुमची निवड करून तुमच्या समस्येचे निराकरण करणारे आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पाठवले आहे. आता तुमची चिंता लवकरच दूर होईल. तुम्हाला तो मार्ग दिसू लागेल ज्यात तुम्हाला आनंद, प्रगती, उत्साह आणि खूप काही असे प्राप्त होईल जे तुमच्यासाठी निर्माण केल्या गेले आहे. ज्यापासून तुम्ही आजपर्यंत दूर होता ते सर्व काही तुम्हाला मिळेल. जर तुम्ही स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आध्यात्मिक आशीर्वादांवर, चमत्कारांवर विश्वास असेल तर तुमच्यासोबत ते सर्व काही घडताना तुम्हाला अनुभव येऊ लागतील. स्वामी देवांची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींची अगाध कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छेला आशीर्वादित करोत आणि तुमच्या मुलाबाळांना कुठल्याही समस्यांना ते मार्ग सापडोत आणि त्यांची प्रगती उत्तम मार्गावर हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझा देव महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचं सर्व काही कल्याण करोत.